शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान आज जमा करण्यात आलेलं आहे. खरीप 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या 2443 कोटी 22 लक्ष 71 हजार रुपये वाटपाचे आदेश शासन देत आहे. GRनुसार पात्र तालुक्यांची यादी सोबत शेतकऱ्यांची संख्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नाशिक जिल्हा दुष्काळी अनुदान आपण या ठिकाणी पाहतोय. तालुका सिन्नर शेतकरी संख्या 85,865, तालुका मालेगाव शेतकरी संख्या 10,192, तालुका येवला शेतकरी संख्या 63,898. धुळे जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका सिंदखेडा शेतकरी संख्या 67,492. नंदुरबार जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका नंदुरबार शेतकरी संख्या 51,285. जळगाव जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका चाळीसगाव शेतकरी संख्या 84,471. बुलढाणा जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका बुलढाणा शेतकरी संख्या 55,844, तालुका लोणार शेतकरी संख्या 70,084. छत्रपती संभाजीनगर जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका छत्रपती संभाजीनगर शेतकरी संख्या 1,25,015, तालुका सोयगाव शेतकरी संख्या 33,818. जालना जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका भोकरदन शेतकरी संख्या 1,09,680, तालुका जालना शेतकरी संख्या 91,452, तालुका बदनापूर शेतकरी संख्या 49,510, तालुका अंबड शेतकरी संख्या 97,728, तालुका मंठा शेतकरी संख्या 58,848. बीड जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका वडवणी शेतकरी संख्या 35,529, तालुका धारूर शेतकरी संख्या 43,304, तालुका अंबाजोगाई शेतकरी संख्या 72,170. लातूर जिल्हा दुष्काळ अनुदान, तालुका लातूर शेतकरी संख्या 1,64,259. पुणे जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका पुरंदर सासवड शेतकरी संख्या 56,360, तालुका शिरूर घोडनदी शेतकरी संख्या 55,167, तालुका बारामती शेतकरी संख्या 45,461, तालुका इंदापूर शेतकरी संख्या 29,778, तालुका दौंड शेतकरी संख्या 62,718. सोलापूर जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका करमाळा शेतकरी संख्या 1,09,913, तालुका बार्शी शेतकरी संख्या 41,963, तालुका माळशिरस शेतकरी संख्या 1,23,980, तालुका सांगोला शेतकरी संख्या 1,19,342, तालुका माढा शेतकरी संख्या 1,24,651. कोल्हापूर जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका हातकणंगले शेतकरी संख्या 17,344, तालुका गडहिंग्लज शेतकरी संख्या 16,713, सांगली जिल्हा दुष्काळी अनुदान, तालुका शिराळा शेतकरी संख्या 35,227, तालुका कडेगाव शेतकरी संख्या 17,021, तालुका खानापूर विटा शेतकरी संख्या 14,455, तालुका मिरज शेतकरी संख्या 9,437. सातारा जिल्हा दुष्काळ अनुदान, तालुका वाई शेतकरी संख्या 81,456, तालुका खंडाळा शेतकरी संख्या 38,936. तर मित्रांनो, ही आपण दुष्काळी अनुदान यादी तालुक्यांची बघितलेली आहे. याच्यामध्ये पात्र झालेल्या शेतकऱ्यांची संख्या देखील आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.